नमस्कार, मी दीपक चव्हाण, दैनिक युथ लीडरच्या महापालिका सुपरफास्ट एक्सप्रेस या माध्यमातून आपण जे काही इच्छुक उमेदवार आहेत, जे अ, विविध पक्षांकडून इच्छुक आहेत, ज्यांनी प अनेक पक्षांकडं आपापल्या माध्यमातून उमेदवारी मागितलेली आहे, अशा सर्व इच्छुकांच्या मुलाखती आपण या माध्यमातून घेतोय. त्यांची भूमिका ही त्या त्या पक्षाच्या नेत्यांपर्यंत पोहोचावी, त्या त्या भागातील जनतेपर्यंत पोहोचावी, असा एक आमचा मानस असतो. आणि या माध्यमातून अ, जे जे तळागाळातील इच्छुक आहेत, जे खरोखरच तळागाळातून काम करतायत, अ, लोकांमध्ये ते लोकप्रिय आहेत किंवा लोकांच्या माध्यमातून अ, पक्षासाठी ते एकनिष्ठपणे काम करतायत, अशा इच्छुकांना अ, हे असे इच्छुक पक्षापासून अ, बऱ्याचदा बाजूला राहतात, कारण ते काम करत राहत काम करत असतात आणि अ, फेजमध्ये न येता, कुठलीही चमकेगिरी न करता, कुठल्याही प्रकारे पोस्टरबाजी न करता हे पक्षाच्या प्रवाहापासून काहीशी बाजूला राहतात. मात्र आपण अशा माध्यमातून जे Youthleader खरोखर समाजासाठी काम करतायत, अशा युथ लीडरना आपण या माध्यमातून एक फोकस करतोय, या माध्यमातून समाजासमोर त्यांना मांडण्याचा प्रयत्न करतोय. त्यांची भूमिका समाजापर्यंत जावी ही आमची भूमिका असते. आणि आज आपण आलेलो आहे प्रभाग अकरामध्ये आणि यामध्ये अश्विनी अंकुर तारळेकर ह्या ज्या भाजपाच्या इच्छुक आहेत या आपल्यासोबत आहेत, कारण या भागामध्ये त्यांचं मोठं प्राबल्य आहे, महिलांच्यात मोठं संघटन आहे आणि आपल्यासोबत आज स्वतः अश्विनी अ, तारळेकर आहेत. आणि अ, आज जो आमच्या माध्यमातून जो कार्यक्रम सुरू आहे, काय सांगाल आमच्या युथ लीडरच्या या कार्यक्रमाबद्दल, आमच्या बातम्यांबद्दल?
नमस्कार. सर्वप्रथम मी युथ लीडरचे पत्रकार दीपकदादा चव्हाण यांचे मनापासून आभार मानते. आज त्यांनी मला इथे संधी दिलेली आहे उपलब्ध करून. आज माझे म माझ्या मनातल्या ज्या काही इच्छा असतील, ज्या काही पक्षाविषय विषयाचे जे काही धोरण असेल ते सांगण्याची त्यांनी इथे मला संधी दिली, त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभारी आहे.
कशा प्रकारे वाटतं युथ लीडरचा हा कार्यक्रम कसा वाटतो तुम्हाला? वेगळे आपण ऐकलेत, पाहिलेत कार्यक्रम.
हो, मी खूप कार्यक्रम ऐकलेले आहेत, खूप पाहिले देखील आहेत. ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण म्हण आपण जे काही कार्यक्रम घेता, जे काही इच्छुक उमेदवार असतील, जे काही पक्षाचे कार्यक्रम असतील, त्या प्रत्येक किंवा संधी संधी असेल ते तुम्ही प्रत्येक घरापर्यंत पोहोचवताय.
संधी हा
तुमच्या माध्यमातून आम्ही जनतेपर्यंत पोहोचतोय की ह्या प्रभागामध्ये कोण आघाडीवर आहे किंवा कशा प्रकारे काम करत आहे हे जनतेला दाखवण्याचा जो तुम्ही आता प्रयत्न करत आहात तो खूप चांगल्या प्रकारे करत आहात, त्याबद्दल मी तुमची खूप खूप आभारी आहे.
बरोबर. कशा काम हम्म. चांगला आहे. नक्कीच Youthleader नक्कीच अ, तुम्हासारख्या सारख्या इच्छुकांच्या मागे नक्कीच असणार आहे. अ, मला सांगा की अ, हे राजकारणात येण्याचं तुमचं जे धोरण होतं, आता दोन हजार सतरापासून तुम्ही अ, भारतीय जनता पार्टीच्या या प्रवाहामध्ये आहात.
हो.
भारतीय जनता पार्टी अ, हाच पक्ष स्वीकारण्याचं काय कारण आहे?
प्रथम म्हणजे भारतीय जनता पार्टी हा जगातला एक नंबरचा पक्ष आहे आणि त्या पक्षाचे नेतृत्व करते याचा मला खूप अभिमान आहे.
बरोबर.
प्रथम राष्ट्र, नंतर पक्ष आणि नंतर स्वतः या धोरणावरती चालणारा हा पक्ष असल्यामुळे ह्या पक्षामध्ये मला काम करणं फार आवडतं आणि मला आपले जे काही आपले ज्येष्ठ नेते असतील, प्रभागातले कार्यकर्ते असतील, आपले आमदार असतील सुधीरदादा गाडगीळ, त्यानंतर शेखरजी इनामदार साहेब, स्वातीताई शिंदे, गीतांजली ढोबे पाटील, जे काही आपले नेते आहेत त्या सर्वांनी मला आतापर्यंत खूप मार्गदर्शन केलेलं आहे.
हं. नंबर.
नंतर त्याचप्रमाणे प्रभागातले कार्यकर्ते असतील, आमच्या महिला मोर्चामधल्या ज्या काही कार्यकर्त्या महिला आहेत ह्या सर्वांनीच मला खूप मोलाचे सहकार्य केलेले आहे आतापर्यंत आणि मला अपेक्षा आहे की इथून पुढेही त्या मला सहकार्य नेहमीच करतील.
बरोबर, बरोबर. हं. दोन हजार सतरा पासून आपण काम करत असताना अ, कोणकोणत्या जबाबदाऱ्या पक्षामध्ये तुम्ही घेतल्या? सतराला पक्ष तसा अ, म्हणजे विधानसभा, लोकसभा आपल्याकडे आली होती, त्यानंतर सतरामध्ये तुम्ही यात प्रवेश केला. अ, कशा प्रकारचं पहिलं पद कुठलं पक्षाचं तुम्ही घेतलं आणि कशा प्रकारे काम करत राहिला तुम्ही?
दोन हजार सतरामध्ये मी पूर्वमंडल सदस्य म्हणून होते. त्यानंतर जेव्हा स्वातीताई जिल्हाध्यक्ष झाल्या, स्वातीताईंच्या मार्गदर्शनाखाली मी पूर्वमंडल सरचिटणीस म्हणून काम पाहिलं.
हं. हं, हं, हं.
त्या कामगिरीची पोचपावती म्हणून मला जिल्हा महिला मोर्चा जिल्हा सरचिटणीस म्हणून जबाबदारी दिली.
बर.
त्यानंतर ना आता दादांच्या विधानसभा विधानसभेमध्ये मला महिला मोर्चा विधानसभा प्रमुख म्हणून कार्य करण्याची संधी दिली.
बर. हं.
तसेच महाराष्ट्र शासनातर्फे मी काय विशेष कार्यकारी अधिकारीचे पद सुद्धा आहे माझ्याकडे.
बरोबर.
पंतप्रधान मोदीजी यांनी जे मन की बात हा कार्यक्रम चालू ठेवला आहे त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून मी वारंवार कार्यक्रम घेत असते हे पक्षाला जाणवल्यानंतर मला मन की बात प्रमुख म्हणून ही पद मिळालं, त्याचंही कार्य मी करत आहे अत्यंत चांगल्या पद्धतीने.
हं. वा. हं. हं, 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 हं. हे पक्षामध्ये काम करत असताना हा प्रभाग जो आहे प्रभाग अकरा हा तसा विस्तारित आहे किंवा अ, अनेक गुंठेवारी भाग मोठ्या प्रमाणात आहे किंवा अ, थोडा स्लम एरिया सुद्धा आहे. आणि कशा प्रकारे या भागामध्ये तुमचं पक्षाच्या वतीनं गेल्या अनेक वर्षापासून काम आहे, काय काय काम तुम्ही या प्रभागामध्ये विशेष करून करत आलेला आहात?
मला हे सांगायला फार आवडेल, कारण प्रभाग अकरामध्ये रस्त्यावरती उतरून ग्राउंडवरती काम करणारी भाजपची पदाधिकारी म्हटलं तर एकमेव मी अश्विनी तारळेकर म्हणून मी ठामपणे सांगू शकते की मी या अकरामध्ये मी एकटीच महिला आहे.
बरोबर. एकमेव एकमेव. बरोबर. बरोबर.
आतापर्यंत आता इलेक्शनच्या ह्याच्यामध्ये भरपूर जण या इच्छुक आहेत, ग्राउंडवर उतरून आम्ही काम करतो हे करतो असं सांगणारे भरपूर आहेत.
हो. तात्पुरत्या स्वरूपात अनेक जण येतील.
हा, आता तात्पुरत्या स्वरूपात येतील नाही, आता आलेली देखील आहे.
बर.
पण पहिल्यापासून मी ग्राउंडवर उतरून पहिल्यापासून जनतेचे संवाद साधणे म्हणा, त्यांचे गटारीचे प्रश्न असू देत, लाईटचे प्रश्न असू देत, पाणी प्रश्न, जे काही अ, इथं म्हणजे प्रभागात आपल्या काँग्रेसचा बालेकिल्ला आहे.
हं, हं, हं. बरोबर.
इथं एकही आपला भाजपचा अ, नगरसेवक नव्हता.
नगरसेवक नव्हता नव्हता बरोबर.
नगरसेवक नसतानाही आम्ही दादांच्या माध्यमातून इथं जवळपास सत्तेचाळीस कोटीची कामे केलेली आहेत.
वा.
जर नगरसेवक नसताना इथं जर आम्ही दादांच्या माध्यमातून एवढी कामं करत असू तर ह्या प्रभागात जर भाजपचे नगरसेवक निवडून आले तर आपण किती प्रमाणात ह्या प्रभागाचा म्हणजे अ, हे करू आपण काय म्हणतात विकास करू शकतो, हे जनतेला देखील आता माहिती झालेलं आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. बरोबर बरोबर. विकास करू शकतो करू शकतो बरोबर. ह्या सत्तेचाळीस कोटीमध्ये काय महत्वाचे एका दुसरी काही कामं सांगू शकता की दादांच्या माध्यमातून तुम्ही केलेली आहेत किंवा तुमच्या माध्यमातून दादांच्या निधीतून झालेली काही एक महत्वाची कामं लक्षात आहेत?
हो, दादांच्या माध्यमातून म्हणाल तर आमच्या अ, ह्या संगमनगर हाऊसिंग सोसायटीमध्ये हो, आम्ही जिथं राहते तो तिथं गटारीचा प्रश्न होता.
हम्म. तुम्ही राहता तो. हां हां हां.
तो गटारीचा प्रश्न दादांच्या माध्यमातून अ, झालेला आहे, मार्गी लावलेला आहे.
मार्गी लाव मार्गी लावलं. बरोबर
त्याचप्रमाणे अ, गेले चार वर्ष हा आमच्या पाठीमागचा जो ओपन स्पेस आहे त्यासाठी मी सतत झटत होते कंपाऊंड वॉलसाठी, तोही झालेला आहे.
बरोबर. कंपाऊंड वॉलसाठी. बर.
स्फूर्ती हाऊसिंग सोसायटीचा जो रस्ता आहे तो मंजूर झालेला आहे, पण आता इलेक्शनचा पिरियड असल्यामुळे तुर्तास तो थांबलेला आहे.
हां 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 हां. थांबलेलं पण मंजूर आहे, इलेक्शन नंतर होऊन जाईल तो.
हा, पण इलेक्शन नंतर तो होणार आहे. येऊन मोजमाप करून गेलेले आहेत, तोही आहे.
बरोबर बरोबर. हम्म हम्म
त्याचप्रमाणे अ, महिलांसाठी म्हणा उद्योग जे काही आहेत, त्यानंतर आपलं बचत गटामार्फत मी सध्या महिलांना सक्षमीकरणासाठी दृष्-, त्या दृष्टिकोनातून महिलांना रोजगार उपलब्ध करून दिलेले आहेत.
हम्म हम्म. महिलांना सक्षम करण्याच्या दृष्टीनं. बरोबर बरोबर बरोबर.
अ, आत्ताच एक दोन महिन्यापूर्वीच महिलांना फ्रीमध्ये पार्लरचा कोर्स केलेला आहे.
वा हा. हम्म हम्म.
त्यामध्ये आपल्या प्रभाग क्रमांक अकरा मधल्या जवळपास चाळीस एक महिलांना आता कोर्स चालू आहे, सुरू आहे.
म्हणजे सुरू आहे.
त्या महिला ऍक्च्युली त्या हा स्वतःच्या पायावर उभा राहू शकतात.
म्हणजे त्या भविष्यात पार्लर कोर्स पूर्ण झाल्यानंतर स्वतःच्या पायावर ते उभा राहत असतात. बरोबर आहे. म्हणजे हेच महत्वाचं काम असतं नगरसेवक जनसेवकांचं. टेंडर घेणे किंवा हे मॅनेज करणे ते मॅनेज करणे या कामापेक्षा समाजसेवकाचं महत्वाचं काम असतं की एखाद्याचं घर उभा करणे, एखाद्याची एखाद्याला आर्थिक सक्षमपणे तुम्ही उभा करणे.
बरोबर.
तर तुम्ही बरेचशा त्या ब्युटी पार्लरच्या माध्यमातून हे करत आलेला आहात. प्रभाग अकरामध्ये कशा प्रकारचा तुमचा जनसंपर्क आहे, कसा दिनचर्या असते तुमची? कारण मी ऐकले की सकाळी तुम्ही लवकर बाहेर पडता, दहा अकरा पर्यंत तुम्ही घरी येत नाही, लोकांना भेटत असता. नेमकं काय नियोजन असतं सकाळचं तुमचं, कसं नियोजन असतं?
मी प्रभागात सकाळी सहा वाजता फेरफटका मारायला जाते.
हम्म.
सहा ते अकरा माझं, सहा ते दहा म्हटलं तरी चालेल.
हम्म.
सहा ते दहा पर्यंत मी लोकांच्या संपर्कात असते.
हम्म.
त्यांचे काही प्रश्न असतील, प्रत्येक ठिकाणी गेलं की सांगतात मॅडम आमच्या इथं गटरी स्वच्छ करायला येत नाहीत, औषध फवारणी होत नाही, पाण्याचे प्रश्न असतात, कोण सांगते इथं लाईटचा प्रश्न आहे, लाईट नाही.
बरोबर बरोबर बरोबर. हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे मी जा तिथल्या तिथं समोरच्या म्हणजे माणसाने प्रश्न विचारला की बाबा असं असं आमच्या अडचणी आहेत, मी तिथल्या तिथं लगेच त्या त्या ठिकाणी फोन करून सॉल्व्ह करत असते.
सॉल्व करता. बरोबर.
त्यामुळं असं काय नाहीये की बाबा ठीक आहे बघतो करतो, असं माझ्याकडून कधी उत्तर येत नाही.
हम्म, हम्म, हम्म.
जे काही असेल ते मी ग्राउंड लेवलला उतरून काम करत आहे, करत होते आणि करत राहणार.
हम्म. हम्म. कशा प्रकारचा प्रतिसाद अकरामध्ये आता तुमच्या मागं आहे? कारण घराघरापर्यंत तुमचा जनसंपर्क मोठा आहे आणि एकमेव भाजपाची महिला जी दोन हजार सतरा पासून भाजपा सोबत आहे, भाजपाशी एकनिष्ठ आहे आणि भाजपासाठी भाजपाने दिलेले अनेक उपक्रम प्रोग्राम तुम्ही अकरामध्ये रन केलेले आहेत. रस्त्यावर उतरून मग भाजपाने दिलेले उपक्रम असतील, आंदोलन असतील किंवा मग कुठल्याही प्रकारचे जल्लोष असतील, महिलांचे विषय असतील, तुम्ही रस्त्यावर उतरून प्राधान्यानं ते मांडलेले आहेत. तर कसा जनसंपर्क तुमचा भागात आहे, लोकांची काय मागणी आहे या भागातल्या? नाही, तुम्हाला उमेदवारी बाबतीत काय लोकांचा कसा रिस्पॉन्स, सपोर्ट आहे?
उमेदवारी बाबतीत म्हणाल, लोकांचा खूप चांगला सपोर्ट आहे.
हम्म.
त्यांची इच्छा आहे, लोकांच्यातून मागणी आहे की मॅडम तुम्ही उभं राहा, ताई तुम्ही उभं राहा.
जुने आहेत तुम्ही, जुने आहे, निष्ठावंत आहे.
हा तुम्ही हा निष्ठावंत आहात, पहिल्यापासून एवढं सगळं काम करताय, महिलांच्या पाठीशी त्यांचा आवाज म्हणून उभा राहता तुम्ही.
बरोबर बरोबर
त्यामुळं आमची इच्छा आहे की तुम्ही या निवडणुकीला नगरसेवक म्हणून आमच्यासाठी उभं राहावं.
बरोबर. तर भागामध्ये तुम्हाला आता काय, आता सत्तेचाळीस कोटीची कामं तर दादांच्या माध्यमातून झालेली आहेत, आणखीन काय या भागासाठी करायचं डोक्यात आहे की मतदारांना तुम्हाला सांगायचं आहे की मला हे करायचं आहे, किंवा मी भविष्यात जर मला माझ्या पक्षानं संधी दिली किंवा मी नगरसेवक झाले तर मला या गोष्टी या प्रभागासाठी करायच्या आहेत, काय डोक्यात आहे, असं विजन काय आहे तुमचं?
बरोबर. धन्यवाद तुम्ही हा छान प्रश्न विचारल्याबद्दल. नक्कीच माझ्या डोक्यात हा विचार आहे. पहिल्यांदा म्हणाल तर प्रथम मी प्रेफरन्स देईन की महिलांसाठी करण्यासाठी, म्हणजे महिलांना सक्षमीकरण असू दे, महिलांना रोजगार उपलब्ध करून देणे, त्यांच्या ज्या काही अडचणी आहेत त्या सोडवणे, हे प्रथम मी करेन.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यानंतर ना जे काही नगरपालिकेचे जे काही असतं ते तर आपण नगरसेवक झाल्यानंतर करतोच, ते करावंच लागतं.
हो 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 ते रस्ते गटारे तो काय अधिकार त्यांचं कामच आहे, ते कामच आहे.
रस्ते गटारी ते का कामच आहे. त्यामुळं महिला सक्षमीकरण, नंतर ना आपलं उद्यान असू दे, विरंगुळा केंद्र असू दे वृद्धांसाठी, मुला हा मुलांसाठी खेळणं घर, गार्डन.
हं. हम्म. हम्म. नाना नानी पार्क अशा टाईपमध्ये गार्डन्स. हम्म, हम्म.
नंतर ना आमच्या इथं तसं पाहायला गेलं तर अंगणवाडी नाही आहे.
नाही आहे, बर.
हा अंगणवाडी म्हणा किंवा महिलांसाठी जे लसीकरण असतं त्याला आता प्रायव्हेटमध्ये गेलं तर ती लस आपण खर्चिक आहे, म्हणजे ती आपण सर्वसामान्य महिला म्हणा किंवा सर्वसामान्य घरापर्यंत ते पोहोचत नाही किंवा ते देऊ शकत नाही.
खर्चिक आहे. हम्म, हम्म, हम्म. बरोबर बरोबर बरोबर.
असे काही लसीकरण असतील ते माझ्यामार्फत मी मोफत देण्याचा प्रयत्न करेन.
हम्म.
अशा भरपूर काही म्हणजे डोक्यात आहे की बाबा हे हे करू आपण.
मध्ये मध्ये तुम्ही एकदा बोलताना म्हणाले की या ठिकाणी महाविद्यालयीन किंवा शाळकरी मुली सुद्धा मोठ्या प्रमाणात आहेत ज्या सांगलीमध्ये शाळेला जातात किंवा कॉलेजला वगैरे जातात, त्यांच्यासाठी एक महिलांसाठी एक स्वतंत्र विद्यार्थिनींसाठी बस सुरू करावी असे तुम्ही बोलला होता मध्ये बोलता बोलता, तर ते कशासाठी सुरू करायची बस, की विद्यार्थ्यांना सोय व्हावी, कसे काय डोक्यात होतं विजन तुमच्या ते?
हो, आता तसं पाहायला गेलं तर आपल्या इथं बस स्टॉप आहेत, पण कुठं संजय नगर.
हां.
आता इथं चिन्मय पार्कला बस स्टॉप नाहीये.
हो.
तर तसंच कारखान्यामध्ये बघितलं तर कारखान्यामध्ये बस स्टॉप आहे, पण हे नाहीये, काय म्हणतात ते, बस थांबा आहे पण जे उभारण्यासाठी शेड नाहीये, शेड नाहीये.
थांबा नाहीये त्याचा, शेड नाही, शेड नाही आहे, शेड नाही आहे.
त्यामुळं मुलींना म्हणा किंवा वृद्ध माणसांना, जे काही नागरिक असतील त्यांना खूप त्रास होतो.
बरोबर.
मी दोन तीन वेळा बघितले, विचारलं सुद्धा, तिथून अशी मागणीही आली की मॅडम ह्या इथे एक हे शेड शेड बससाठी केलं पाहिजे.
हम्म. हम्म. शेड बस शेड शेड हा. हम्म.
आणि तो कसा रहदारीचा रस्ता असल्यामुळे जे काही गर्दी लोक लोक रस्त्यावरच उभारतात, त्यामुळे येणाऱ्या जाणाऱ्या आपलं हा फार त्रास होतो.
हो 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 लोक रस्त्यावरच उभारतात. बरोबर. आणि पावसाळ्यात त्याला फार त्रास होतो त्या लोकांना.
त्यामुळे त्यांची एक मागणी तिथून तशी आली होती.
हम्म.
आणि मुलींना सुरक्षित सुरक्षित सुरक्षितता मिळावी किंवा त्यांना सुरक्षित वाटावं यासाठी आपल्या भागातून आपल्या कॉलेजपर्यंत एखादी बस जावी, नवीन बस, आणि तिथून आपल्या दारापर्यंत यावी, हे एक विजन आहे डोक्यात.
वाट हा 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 नवीन बस हा हम्म, हम्म, हम्म. म्हणजे फक्त मुलींसाठी.
हा, फक्त मुलींसाठी.
तुम- तुमचं विजन खरोखर चांगलं आहे, कारण अं, महिला सुरक्षा असेल, मुलींच्या सुरक्षा असतील, या बाबतीत अं, कोणीच विचार करत नाही. प्रत्येकजण म्हणतंय की मी हा रस्ता करेन, मी ती गटार करेन, अं, मी हा ओपन स्पेस डेव्हलप करेन. ह्या मागं कुणाचे काय अ, प- अ, विषय असतात हे स- जनतेलाही माहीत असतं. पण तुम्ही हा जो मुद्दा घेतलेला आहे की महिला सुरक्षा, कारण आज अ, परिस्थिती आजूबाजूची पाहिली तर अ, दोनच दिवसापूर्वीचा प्रकार आपण ऐकलेला आहे, पाहिलेला आहे आणि यापूर्वी सुद्धा या आपल्या भागामध्ये सुद्धा अनेक असे प्रकार अ, घडलेले आहेत. पण दुर्दैवानं अ, या बाबतीत अ, अद्याप सजा शिक्षा ह्या अ, न्याय प्रक्रियेची जरी बा- बाब असली तरी हा संपूर्ण भाग हा महिलांच्यासाठी थोडासा अनसिक्युअर असा अ, महिला फील करत होत्या. पण आता अलीकडच्या काळामध्ये अ, पोलीस दलाने सुद्धा चांगल्या प्रकारे या ठिकाणी गस्त वाढवलेली आहे, पोलिसांची अ, कुमक जास्त दिलेली आहे. त्यामुळं तुम्ही जो विषय घेतलेला आहे प्राधान्यानं की महिला सुरक्षा आणि विशेष म्हणजे अ, शालेय आणि महाविद्यालयीन विद्यार्थिनीसाठी बस, एक स्वतंत्र बस अ, सुरू व्हावी, जेणेकरून त्यावेळेला या मुली अ, सायकलनं जाण्यापेक्षा, कारण ट्रॅफिक सुद्धा वाढलेला आहे, मुलींना पोचायला वेळ होतो आणि बऱ्याचशा वेळी अपघात होतात किंवा मु- मुली वेळेत पोचत नाहीत, अशा वेळी मुलींचंच नुकसान होतं.
हो,
तर एखाद्या वेळेस अशी बस जर सुरू झाली सकाळच्या वेळेला आणि संध्याकाळच्या वेळेला सोडायच्या वेळी, तर नक्कीच तुम्ही अत्यंत चांगलं डिसिजन आणि चांगला निर्णय या भविष्यात घेणार आहे. आणखीन काय वाटतंय तुम्हाला वार्डासाठी करावं असं अकरामध्ये, आणि अकरासाठी तुमचं आणखीन काय विजन राहिलंय का सांगायचं? मुख्य तर आपण डेव्हलपमेंटच्या दृष्टीने तुम्ही फारच बोललाय. अं, जाता जाता आपण अं, एक गोष्ट अशी आहे की आता अं, भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांच्या संदर्भातल्या अं, घोषणा ह्या अंतिम टप्प्यात आलेल्या आहेत, त्यांच्या चर्चा किंवा मग जागा वाटप ह्या सगळ्या गोष्टी जर पाहिल्या तर अं, नक्कीच आज ना उद्या किंवा दोन तीन दिवसामध्ये सुद्धा ह्या सगळ्या गोष्टी जाहीर होण्याची शक्यता आहे. भारतीय जनता पार्टीकडून तुम्हाला काय अपेक्षा आहे?
नक्कीच मला विश्वास आहे, खात्री आहे असं म्हणण्यात काही वावगं ठरणार नाही, कारण आतापर्यंत मी जे भारतीय जनता पार्टीचं ग्राउंड लेवलला काम केलेलं आहे हे माझ्या नेत्यांना माहिती आहे, नेत्यांपर्यंत पोहोचलेलं आहे.
हं. हं, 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 हं.
त्यामुळे मला विश्वास आहे की मला पक्ष संधी देईल, ह्या भागातून माझा विचार केला जाईल पक्षाकडून, असा मला विश्वास आहे.
हं. बरोबर आहे. काय तुमचे मार्गदर्शक, तुमच्या नेत्यांचा तुम्हाला कसा सपोर्ट या म- काळामध्ये मिळालेला आहे, यापूर्वी मिळालेला आहे किंवा आता मिळतोय, कशा पद्धतीने नेते तुमच्या पाठीशी आहेत?
मी कोणतंही काम नेत्यांकडे घेऊन गेले, दादांकडे असू दे, साहेबांकडे असू दे, स्वातीताईंच्या माध्यमातून असू दे, इव्हन राजे असू देत, म्हणजे कोणताही आपला भाजपचा जे काही नेते आहेत, नेते मंडळी म्हणा, कोणत्याही नेत्यांकडे गेले बाबा असं असं काम आहे, तर ते कधीही नाही हा शब्द त्यांच्या तोंडातून येत नाही.
हं. हां. हम्म, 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 हम्म. हम्म. हम्म.
ठीक आहे, आपण करूयात, तुला काय प्रॉब्लेम्स असतील ते तुम्ही आमच्यापर्यंत सांगा, जो निधी असेल म्हणा किंवा अगदी मंत्रालयात जरी जाऊन काय काम असतील ते सुद्धा म्हणजे करायला नाही म्हणत नाहीत.
हम्म. असेल, बरोबर. बरोबर.
त्यामुळं असं मी म्हणू शकत नाही की आमचे नेते आम्हाला मदत करत नाहीत किंवा हे सपोर्ट करत नाहीत.
हम्म, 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 हम्म. सपोर्ट करत नाहीत. हां, हां.
त्यांचा खूप चांगला सपोर्ट आहे आम्हाला.
सपोर्ट आहे, बघ. मगाशी बोलता बोलता आपण म्हटलं की तुमची सुरुवात भाजपामधून दोन हजार सतराला झाली. आतापर्यंत तुम्ही भाजपा पाहिलेला आहे, बघितलेला आहे, अनुभवलेला आहे. अ, भाजपा हा एकमेव असा पक्ष आहे की तिथं अ, काल आला आणि आज उमेदवारी मिळाली, असं कधी भाजपामध्ये झालेलं आता आमच्या तरी पत्रकारितेच्या इतिहासात आम्ही पाहिलेलं नाही. अपवादात्मक काही गोष्टी असू शकतात, जिथं भाजपाला सक्षम उमेदवार नाही तिथं एखाद्या वेळी ॲडजस्टमेंट भाजपानं केली असेल तर ते ठीक आहे. तर तुम्हाला काय वाटतंय, भाजपा पक्ष कोणाच्या मागे राहू शकतो आणि भाजपाचे काय धोरण असू शकतं उमेदवारीबाबत?
आतापर्यंत भाजप हा कार्यकर्त्यांचीच म्हणजे कार्यकर्त्यांचा पक्ष, कार्यकर्त्यांचा पक्ष किंवा कार्यकर्त्यांचा काम करणारा पक्ष असं असंच त्याचं हे आहे, ओळख आहे.
काम करणाऱ्या ओळख आहे. हम्म, हम्म.
आणि आत्ताही भाजप सर्वसामान्य कार्यकर्त्यांचाच विचार करणार, जो कार्यकर्ता पक्षाशी एकनिष्ठ आहे त्याचाच पहिल्यांदा विचार केला जाईल असं मला वाटतं.
म्हणजे पक्षाचे ध्येय धोरण तसंच आहे.
तसंच आहे,
आणि यापूर्वी सुद्धा तुम्ही बघितलेलं आहे की
तसंच होतं. यापूर्वी मी बघितलं की ते ध्येय धोरण तसंच होतं आणि इथून पुढे इथून पुढच्या काळातही तसंच राहणार.
हा, म्हणजे जुन्या आणि निष्ठावंतांना भाजप न्याय दिला असं तुम्हाला वाटतं या निमित्तानं?
हो हो, शंभर टक्के वाटतं.
बरं, आता जाता जाता एक शेवटचा प्रश्न आहे की भाजपाकडून जर आपल्याला उमेदवारी नाकारली, डावलली किंवा भाजपानं नवीन उमेदवार या ठिकाणी दिला तर तुम्हाला तुमची भूमिका काय असणार आहे, तुमच्या नेत्यांच्या बद्दलच्या काय अपेक्षा असणार आहेत?
मी पहिल्यांदाच सांगितलं, भाजप हा पक्ष असा आहे, राष्ट्र प्रथम, पक्ष नंतर, नंतर मी स्वतः, त्या ध्येयावरतीच मी चालणारी आहे.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
त्यामुळे जर पक्षाने मला सांगितलं की आता तुम्ही थांबा तर मी थांबायला तयार आहे. पण मी एवढी सांगू शकते की माझं काम असल्यामुळं मला असा खात्री आहे की भाजप माझा शंभर टक्के विचार विचार करेल, मला थांबवणार नाही.
मला खात्री आहे यावेळी थांबवणार नाही,
त्यातूनही जर पक्षश्रेष्ठींनी सांगितलं की बाबा तुम्ही थांबा तर ठीक आहे,
या उमेदवाराचा तुम्ही प्रचार करा किंवा कसं पक्ष जो देईल,
ज्या उमेदवाराचं सांगेल त्या उमेदवाराच्या आम्ही पाठीशी ताकदीने उभे
म्हणजे पक्षानं तुम्हाला उमेदवार दिल तर मी ऑलवेज तयारच आहे, बरोबर आहे.
तयारच आहे.
आणि पक्षानं कोणाला साठी प्रयत्न काम करा म्हटलं तरीही मी तयार आहे.
हो हो,
पण पक्षाशी गद्दारी किंवा विश्वासघात
ते भाजपच्या नेते कार्यकर्त्याच्या रक्तातच नाहीये की पक्षाची गद्दारी करणं.
जे म्हणजे जे खरोखरचे भाजप कार्यकर्ते असतात, हा हा तेच तेच बोलायचं, तेच मला सांगायचं आहे.
भाजप कार्यकर्ते आहेत. हा,
तुम्ही सांगा, तुम्हीच सांगा, जे भाजपाचे निष्ठावंत स्वतःला मानतात, समजा उमेदवारी डावलली तर अनेक जण दुसऱ्या नावेत पाय ठेवून बसलेले आहेत आता, की इथं नाही तर मला लगेच इथं मिळेल का, इथं नाही तर इथे मिळेल का.
बरोबर.
म्हणजे सर्वच पक्षाची ही परिस्थिती आहे. भारतीय जनता पार्टीमध्ये सुद्धा असं असे अनेक प्रकार आता चार आठ दिवसामध्ये आपण पहा पाहणार आहोत. प्रत्येकाच्या नावा ह्या तयार आहेत, फक्त या नावेत बसायचं का त्या नावेत, त्या नावेतनं त्या नावेत, त्या नावेतनं त्या नावेत. पण तुम्ही जो आता खरोखर मुद्दा मांडलेला आहे की खरोखरचा जर भाजपा कार्यकर्ता असेल तर तो कधीही पक्षाशी गद्दारी करणार नाही, बरोबर आहे ना?
बरोबर.
ते पुन्हा एकदा आम्हाला दर्शकांना सांगा की भाजपाची गद्दारी कोण करू शकत नाही किंवा कशा प्रकारे आहे तो
जो भाजपशी पहिल्यापासून एकनिष्ठ आहे, कट्टर आहे, तो कधीच भाजपची गद्दारी करणार नाही, कारण तो भाजपच्या विचारांवरती चालणारा कार्यकर्ता असतो.
कट्टर आहे, हम्म. हं हं
जो कार्यकर्ता भाजपच्या विचारांशी सहमत नाही तो या नावेतून त्या नावेत शंभर टक्के पाय ठेवणारच. पण भाजपच्या कार्यकर्त्याच्या रक्तातच नाहीये की इकडून तिकडं, तिकडून इकडं, त्यामुळे तो शेवटपर्यंत कट्टरच राहील.
हम्म. नक्की. तर अश्विनी तारळेकर यांनी अत्यंत सुंदरपणे विश्लेषण सांगितलेलं आहे. शेवटच्या या दोन मुद्द्यांमध्ये त्यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीनं भावनिक विषय मांडलेले आहेत. कारण भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा कधीही एकनिष्ठ कार्यकर्ता, म्हणजे काल परवा आला आणि लगेच इकडं डावललं की तिकडं मी चाललो अशा धमक्या देणाऱ्या कार्यकर्त्यांबद्दल मी बोलत नाही. जे एकनिष्ठ कार्यकर्ते जे पक्षासोबत आहेत आणि प्रभाग अकरामध्ये ग्राउंड लेवलवर काम करणारे हा एकमेव महिला पदाधिकारी आहेत, भाजपाच्या कार्यकर्ते आहेत. ज्यावेळी कुणीही इथं भाजपाच्या नावाखाली काम करायला तयार नव्हतं त्यावेळी या महिलेनं ही जबाबदारी हाती घेतली. प्रभाग अकरामध्ये काँग्रेसचा बालेकिल्ला असणाऱ्या या भागामध्ये अत्यंत खडतर वातावरणात त्यांनी पक्ष टिकवला, पक्षाच्या जबाबदाऱ्या पार पडल्या, पक्षासाठी संघटन केलं. विशेष म्हणजे त्यांना या भागामध्ये नीताताई केळकर ज्या भाजपाच्या महिला नेत्या आहेत यांची सुद्धा साथ त्यांना वेळोवेळी या भागामध्ये असल्यामुळे मिळाली. आणि वेळोवेळी सर्वच मग आमदार सुधीरदादा गाडगीळ असतील, शेखर इनामदार साहेब असतील, माजी आमदार दिनकर दाते असतील, नितीन राजे असतील, या सर्वांच्या साथीनं ते आतापर्यंत काम करत आलेले आहेत. आणि या पुढच्या काळात सुद्धा त्यांना भारतीय जनता पार्टी ही या भागामध्ये पेरणं, रुजवणं आणि मोठी करणं ही मोठी जबाबदारी त्यांच्यावर असणार आहे. पक्षाकडे त्यांची एकच अपेक्षा आहे, मी कधीही पक्षासोबत गद्दारी करणार नाही, पक्षाला कधीही दगा देणार नाही, असंच त्यांनी स्पष्टच सांगितलेलं आहे. कारण राष्ट्रप्रथम हे पक्षाचं जे ध्येय धोरण आहे आणि जगातला सर्वात मोठा पक्ष असणारा या भारतीय जनता पार्टी याचे जे धोरण आहे या धोरणाच्या विरोधात कधीही त्यांनी आजपर्यंत काम केलेलं नाही, पक्षाची कधीही गद्दारी त्यांनी केलेली नाही. या पुढच्या काळात सुद्धा आमच्या रक्तात तसं नसणार आहे असं त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. पण पक्षानं सुद्धा अशा निष्ठावंतांचा सन्मान करावा असंही त्यांचं या निमित्तानं मत आपल्याला सर्वांना जाणून येतंय. कारण निवडणुका आल्या की मग या पक्षातून या पक्षात, त्या पक्षातून त्या पक्षात उड्या मारणाऱ्यांची संख्या फार मोठी आहे.
पण अशा परिस्थितीत सुद्धा भारतीय जनता पार्टीनं त्या त्या भागातील एकनिष्ठ कार्यकर्त्यांचा विचार हा केलाच पाहिजे. जर भाजपा एकनिष्ठ कार्यकर्त्यांचा विचार जर करत नसेल तर मग भाजपावर ह्या कार्यकर्त्यांचा असणारा विश्वास कमी होईल. पण तरीसुद्धा अश्विनी तारळेकर यांनी स्पष्ट शब्दात सांगितलेलं आहे की भाजपा नेत्यांनी मला उमेदवारी दिली तर आनंदच आहे, मी आनंदाने ती लढवेन आणि निवडून सुद्धा येईन असं त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. आणि जरी भाजपा नेत्यांनी आम्हाला सांगितलं, भाजपाने सांगितलं की यावेळी तुम्हाला थांबायचं आहे, यावेळी तुम्हाला आम्ही उमेदवार देईल, त्याचा प्रचार करायचा आहे आणि त्याला निवडून आणायचं आहे, तशीही यांची तयारी आहे. मात्र मी ज्या ज्या इंटरव्ह्यू आतापर्यंत घेतलेले आहेत त्यामध्ये बऱ्यापैकी प्रत्येकाने इशारा वजा धमक्याच अनेक पक्षांना दिल्याचं मला दिसून येतंय की मला नाही तर मग मी दुसरीकडे जातो. पण अश्विनी तारळेकर यांनी ठामपणे सांगितलेलं आहे की नाही, मी पक्षासोबतच आहे, पक्ष जो निर्णय घेईल माझ्या बाबतीत तो योग्यच घेईल, पक्षाकडून मला अपेक्षा आहे आणि पक्षाच्या पुढे मी जाणार नाही, ही भूमिका ठेवून अश्विनी तारळेकर प्रभाग अकरामध्ये काम करतायत. आणि नक्की नक्कीच प्रभाग अकरामध्ये ज्या पद्धतीनं त्यांचं नेटवर्क आहे, त्यांचं जाळं आहे, त्यांचा जनसंपर्क आहे, विशेष म्हणजे त्या एक महिला पदाधिकारी असल्यामुळं आणि पक्षामधल्या या भागातल्या त्या एकमेव महिला पदाधिकारी असल्यामुळं पक्षामध्ये त्यांचं महत्त्व मोठं आहे. या भागामध्ये मोठा जनसंपर्क त्यांच्या माध्यमातून निर्माण त्यांनी केलेला आहे. त्यांच्या तोडून मगाशी आपण ऐकलं बचत गटाचं काम असेल, आता त्यांनी महिला सुरक्षेचा विषय घेतलेला आहे, असे वेगवेगळे विषय घेऊन त्या स्वतः या भांडतायत. ज्या जो विषय आज समाजाशी समाजासाठी आवश्यक आहे, समाजाला पुरेसा गरजेचा विषय आहे, असा विषय त्यांनी घेऊन आज तुमच्यासमोर ते उभे राहिलेले आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांच्या अंगावर कुठल्या ते नगरसेवक नव्हत्या किंवा आणि काही नाही, असं असतानाही आमदार सुधीरदादा गाडगीळ, शेखरजी इनामदार साहेब यांच्या माध्यमातून त्यांनी सत्तेचाळीस कोटींच्या आसपास या प्रभागात काम हे आमदार निधीच्या माध्यमातून खेचून आणलेलं आहे, करून घेतलेलं आहे. आणि आणखीनही काही कामं प्रस्तावित आहेत, जे स्फूर्ती कॉलनीतला त्या रस्त्याचं काम म्हणा, असे वेगवेगळे कामं सुद्धा त्यांनी मंजूर करून ठेवलेले आहेत, पण आचारसंहिता लागल्यामुळं ती कामं आता निवडणुकीनंतर सुरू होतील. पण यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात काम या ठिकाणी झालेलं आहे. त्या राहतात त्या परिसरामध्ये सुद्धा कित्येक वर्ष तो ओपन स्पेस पडून होता. त्या ओपन स्पेसमध्ये जनावरं येणं किंवा भटक्या जनावरांचा मोठा प्रादुर्भाव, त्रास या भागामध्ये होता आणि तो बंदिस्त होणं गरजेचं होता. त्यामुळं त्यांनी तो पाठपुरावा करून तो ओपन स्पेस बंदिस्त करून घेतला. दादांच्या आमदार निधीतून तो काम ते काम त्यांनी करून घेतलं. महापालिकेच्या माध्यमातून सुद्धा त्यांनी या भागात मग रस्ते असतील, गटारे असतील, दैनंदिन स्वच्छता असेल, या सगळ्या विषयांच्या अनुषंगाने त्यांनी सातत्यानं काम केलेलं आहे. त्यांना नगरसेवक व्हाय झाल्यावरच ह्या सगळ्या गोष्टी कराव्यात असं काही नाही, त्यांनी अगोदर केलेलं आहे आणि मग ते तुम्हाला तुमच्यासमोर मतं मागायला येणार आहेत किंवा पक्षाकडे ते उमेदवारी मागतायत. बऱ्याचदा असं होतं की अनेक उमेदवार असे आहेत की त्यांनी काही केलेलंच नाही आणि तरी सुद्धा पक्षाला पक्षानं मला उमेदवारी द्याविषयी अशी त्यांची अपेक्षा असते. पण यांनी केलेलं आहे, वेगवेगळे काम या ठिकाणी दाखवलेलं आहे. सत्तेचाळीस कोटीचं काम या प्रभागात खेचून आणणं हे अशक्य होतं, तरी सुद्धा दादांच्या माध्यमातून, कारण सुधीर दादा गाडगीळ आणि शेखर इनामदार साहेब यांच्या माध्यमातून आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली तारळेकर फॅमिली या ठिकाणी अत्यंत चांगल्या पद्धतीनं प्रभागाच्या विकासासाठी आणि जनसेवेसाठी गेले अनेक वर्षे काम करते. नक्कीच आम्हाला सुद्धा खात्री आहे की तुमच्यासारख्या एका खरोखर ग्राउंडवर काम करणाऱ्या महिलेला आणि पक्षाच्या पदाधिकाऱ्याला पक्ष कधीही विसरणार नाही, नाकारणार नाही. नक्कीच या निवडणुकीमध्ये तुमच्यासारख्या एखाद्या कार्यकर्तीचा सन्मान उमेदवारी देऊन पक्ष करेल अशी अपेक्षा आपण व्यक्त करू. तशा शुभेच्छा आम्ही तुम्हाला देतो आणि नक्कीच भविष्यामध्ये तुम्ही आतापर्यंत जे काही ध्येय धोरणानं काम करत आलेला आहात, ज्या पद्धतीनं तुमचं कामकाज सुरू आहे तशाच त्याच्याच दुपटीनं कामकाज तुमच्याकडून भविष्यात व्हावं अशी मी सदिच्छा या निमित्तानं देतो. आणि पुन्हा एकदा आमच्या युथ लीडरच्या या कार्यक्रमामध्ये आपण सहभागी झालात आणि आपल्या मनातल्या ज्या काही खदखद होती, आपल्या मनातले जे काही विषय होते, विचार होते, जे मतदारांच्यापर्यंत प्रॉपरली जाणं आवश्यक होतं, जे तुमच्या नेत्यांच्यापर्यंत अनेक गोष्टी जाणे आवश्यक होतं, ते ते मुद्देसूद आणि मनसोक्तपणे तुम्ही आमच्याशी बोललात, त्याबद्दल आम्ही दैनिक Youthleader परिवाराच्या वतीने आपले मनापासून आभारी आहोत. अशाच काम आपण करत राहा. आपण हा कार्यक्रम इथंच थांबवणार आहोत आणि पुढच्या उमेदवाराच्याकडे आपण जाणार आहोत. तोपर्यंत नमस्कार.